जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडका भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तर एकदम जबरदस्त या सॉन्गवर त्याच व्हिडिओ आपण बनवलेलं आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर इकडे लाईक परत करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा झाला तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर त्याच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्स एडिटिंगचे ट्युटोरियल्स देत असतो. तर सोबतच मित्रांनो या व्हिडिओचा लागणारा बीटमार्क आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे कॅपकटचं ॲप्लिकेशन आहे ना ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली अवेलेबल होऊन जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. आणि टेलिग्रामची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल सॉरी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर लगेचच जॉईन करूया, कारण मित्रांनो आपण त्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा डेली मटेरियल प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जरा येण्या वेळ घालवता आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला CapCut ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. त्यात आपल्याला प्ले स्टोअरवरून सुपर VPN app download करून ओपन करून सिंगापूरचं VPN connect करून मगच ओपन करायचे आहे. त्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून आपला जो बीटमार्कचा व्हिडिओ आहे ना तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करायचे आहे. इथे एक्स्ट्रॅक्ट नावाचा एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून या व्हिडिओच्या एक्स्ट्रॅक्ट झालेल्या ऑप्शन या व्हिडिओवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून बीटचा ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून जिथे जिथे बीट चेंज होतील ना तिथे तिथे बीट्स ॲड करायचे आहेत. तर असं हळूहळू पुढे न्यायचं आहे मित्रांनो, जिथे जिथे 1 वरून 2, 2 वरून 3 असं बीट चेंज होतील ना तिथे तिथे ॲड बीटवरती क्लिक करायचे. तर बीट्स ॲड करायचे. बीट्स ॲड केल्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून रिप्लेस नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून फोटोजमध्ये जाऊन आपला कोणताही फोटो रिप्लेस करून दोन बोटांनी मोठं करायचे. त्यानंतर ना जिथे जिथे बीट्स ॲड केलेत ना तिथे तिथे स्प्लिट करायचे.
स्प्लिट केल्यानंतर ना तर तुम्ही स्प्लिट करा आणि बीटसुद्धा ॲड करून घ्या. स्प्लिट केल्यानंतर ना सगळं इथं एक लेअर बरोबर एक हाच फोटो ठेवायचा आहे. दोन बटाने मोठे करायचे लेअरला. त्यानंतर ना दुसऱ्या लेअरवर क्लिक करून खाली स्क्रोल करून रिप्लेस नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून आता इथे दुसरा फोटो रिप्लेस करायचे. फोटोवरती क्लिक केल्यानंतर ना दोन बोटाने मोठे करायचे. त्यानंतर ना पुढच्या फोटोवरती सुद्धा लेअर पुढच्या फोटोवरती क्लिक करून रिप्लेसवरती क्लिक करून त्याला सुद्धा दुसरा इमेज लावायचे. त्यानंतर ना असं तुम्ही सगळं स्प्लिट करून घ्यायचं, बीट्स ॲड करून घ्यायचे आणि फोटोज वेगळे वेगळे रिप्लेस करून घ्यायचे. त्यानंतर ना मी करून घेतो आता व्हिडिओ बंद करून. तर बघू शकता मित्रांनो, मी स्प्लिट करून बीट्स ॲड करून आणि फोटोज म्हणजे रिप्लेस करून घेतलेले आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा पहिल्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्समध्ये जायचे. ॲनिमेशन्समध्ये आल्यानंतर ना इनमध्ये यायचे. इनमध्ये आल्यानंतर ना आपल्याला एक इथे मॅजिक स्पार्क 1 नावाचा एक इफेक्ट ॲनिमेशन बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर याच लेअरवरती आउटमध्ये यायचे. आउटमध्ये आल्यानंतर ना झूम फ्लिप नावाचा एक इफेक्ट आहे ना, तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना दुसऱ्या लेअरवरती येऊन इनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकली ॲड करायचे ॲनिमेशन. त्यानंतर ना तिसऱ्या लेअरवरती जाऊन इनमध्ये येऊन रॉक हॅट्रेट राहिली. त्यानंतर ना चौथ्या लेअरवरती येऊन इनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकली, पाचव्या लेअरवरती जाऊन इनमध्ये जाऊन साईड अँड स्लाईड नावाचा इफेक्ट ॲड करून घ्यायचे ॲनिमेशन. त्यानंतर ना सहाव्या लेअरवरती यायचे. सहाव्या लेअरवरती आल्यानंतर ना ते कॉम्बोवरती क्लिक करायचं. कॉम्बोवरती आल्यानंतर ना इथे डेझर्ट अँड स्ट्रेट नावाचा एक इफेक्ट ॲनिमेशन आहे ना, तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना पुढच्या बीटवरती ह्याच्यावरती यायचे पुढच्या लेअरवरती. त्यानंतर ना इनमध्ये येऊन रॉकेट राहिली, पुढच्या लेअरवरती जाऊन इनमध्येच पेंटिंग नावाचा इफेक्ट ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचा ॲनिमेशन ॲड करायचं. 8 सेकंडच्या पुढच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती वेव्ह अँड स्लाइड नावाचा ॲनिमेशन बघायला भेटेल, तो ॲड करून 10 सेकंडच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकल ॲनिमेशन ॲड करायचे. त्यानंतर ना 10 सेकंडच्या पुढच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचा ॲनिमेशन ॲड करून 12 सेकंडच्या लेअरवरती येऊन कॉम्बोमध्ये आपल्याला 1 नंबरला डायनॅमिक शेक टू नावाचा इफेक्ट ॲड ॲनिमेशन भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना ते 12 सेकंडच्या 2 नंबरच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून पॉपिंग कॅन्डी नावाचा इफेक्ट ॲड करून घ्यायचे. 14 सेकंडच्या पुढच्या लेअरवरती जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचा ॲनिमेशन ॲड करून लास्टून दुसऱ्या नंबरच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून वेव्ह अँड स्लाइड नावाचं ॲनिमेशन ॲड करून लास्टच्या लेअरवरती येऊन ते कॉम्बोमध्ये आपल्याला बेंड अँड झूम नावाचा इफेक्ट ॲड करायचा, तो भेटून जाईल बेंड अँड झूम कॉम्बोमध्ये. तर ॲड केल्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर ॲनिमेशन ॲड केल्यानंतर ना इथे हे अशा प्रकारे एक लाईनचं हे दिसेल मित्रांनो ट्रान्झॅक्शनचं. 2 नंबरच्या ट्रान्झॅक्शनवरती क्लिक करून लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन ग्लेअर 2 नावाचं इफेक्ट ॲड करून घ्यायचं ट्रान्झॅक्शन. त्यानंतर ना पुढच्या ट्रान्झॅक्शनला सुद्धा ॲड करून घ्यायचं. तर 2 ट्रान्झॅक्शन आणि इथे एक ॲड करायचं 8 सेकंडपाशी तोच इफेक्ट. त्यानंतर ना आता आपल्याला इफेक्ट्स ॲड करायचे. इफेक्ट्स ॲड करण्यासाठी इफेक्ट्सच्या ऑप्शनवरती क्लिक करून पहिल्या बीटवरती यायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून स्पार्कमध्ये यायचे. स्पार्क 2 नावाचा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. स्पार्कमध्ये इझिली भेटून जाईल. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. 3 बीट्स सोडून चौथ्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा हा स्पार्क 2 नावाचा इफेक्ट. त्यानंतर ना ते चौथ्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून स्पार्कमध्ये येऊन मेटोर नावाचा इफेक्ट ॲड करून घ्यायचे. त्यानंतर बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ते इथे 2 बीट सोडून तिसऱ्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना चौथ्या बीटलाच यायचे आणखी एकदा. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून नाईट क्लबमध्ये यायचे. नाईट क्लबमध्ये आल्यानंतर ना शेक नावाचा इफेक्ट एक भेटून जाईल, तो ॲड त्याच्यावरती अजून एकदा क्लिक करायचे. त्यानंतर ना स्पीड जे आहे ते 33 करून इन्सेंटी 20 करायची. त्यानंतर ना ते 2-1 बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना आणखी एकदा चौथ्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून नाईट क्लबमध्ये जाऊन व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा इफेक्ट ॲड करून ॲडजस्टवरती क्लिक करून याची स्पीड जे आहे ते 5% ठेवायचे. त्यानंतर ना इथे यायचे 6 सेकंदच्या पुढच्या बीटवरती, 6 सेकंद 15 फ्रेमच्या बीटवरती. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून स्पार्कमध्ये येऊन कॉलिजन स्पार्क नावाचे इफेक्ट ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर ना त्याला तसंच ठेवायचे. त्यानंतर ना 7 सेकंदच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती जाऊन इथे याला आता जे शेक इफेक्ट ॲड केलं ना त्यालाच डुप्लिकेट करायचे. त्यानंतर ना ते पुढे ॲड करून घ्यायचे पुढे अशा प्रकारे 7 सेकंदच्या बीटवरती. त्यानंतर ना याची लेंथ वाढवून घ्यायची कुठपर्यंत, आता 11 सेकंद 20 फ्रेमच्या बीटपर्यंत याची लेंथ वाढवून घ्यायची. त्यानंतर ना 8 सेकंदच्या पुढच्या बीटवरती यायचे, जिथे ट्रान्झॅक्शन ॲड केलं होतं त्या बीटवरती व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून ट्रेंडिंगमध्ये आपल्याला तो व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा इफेक्ट भेटून जाईल, तो ॲड करून पुढच्या बीटपर्यंतच ॲड करायचे. ॲडजस्टवरती क्लिक करून स्पीड जे ते 10% ठेवायचे. त्यानंतर ना याला डुप्लिकेट करून पुढच्या बीटवरती सुद्धा ॲड करून घ्यायचं अशा प्रकारे. तर ॲड करून घ्यायचं आहे तुम्ही, मी ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर ना 10 सेकंद 15 फ्रेमच्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्समध्ये जाऊन बॉडी इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर ना ग्लोविंग लाईन्स नावाचे इफेक्ट ऑप्शन बघायला भेटेल. ग्लोविंग लाईन्समध्ये आल्यानंतर ना हेलफायर नावाचा इफेक्ट ॲड करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना इथे आता 9 सेकंद 15 फ्रेमवरती येऊन बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून ग्लोविंग लाईन्समध्ये येऊन टोटेम फ्लेम्स नावाचा इफेक्ट ॲड करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे याला सुद्धा. त्यानंतर ना आता इथे यायचं आहे 12 सेकंदच्या बीटवरती. त्यानंतर ना बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून ट्रेंडिंगमध्ये आपल्याला ग्लोविंग डबल नावाचा इफेक्ट भेटून जाईल, तो आपल्याला ॲड करून घ्यायचा पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना आणखी एकदा त्याच बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून नॅचरवरती जाऊन ते लाईटनिंग क्रिक नावाचा इफेक्ट ॲड करून घ्यायचे. पुढच्या बीटपर्यंत ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती सेट करायचे. बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. 13 सेकंदच्या बीटवरती येऊन बॉडी इफेक्ट्सवरती जाऊन ट्रेंडिंगमध्ये जाऊन गोथिक नावाचा इफेक्ट ॲड करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना आता हे जे असं व्हायला संपतं म्हणजे व्हाईट आणि ब्लॅक व्हायचं संपतं तिथे यायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून नाईट क्लबमध्ये जाऊन शेक नावाचा इफेक्ट ॲड करून इथे 16 सेकंद 15 फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करून स्पीड जे ते 33 करायचे, इंटेन्सिटी 20 करायची. त्यानंतर ना आता या ग्लोटिकलाच कॉपी म्हणजे डुप्लिकेट करून इथे यायचे, ते लेअर संपताना. त्यानंतर ना इथे सुद्धा ॲड करून घ्यायचं अशा प्रकारे. तर ॲड करून घ्यायचे, मी करून घेतलेलं आहे. तर लास्टच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्स सॉरी बॉडी इफेक्ट्सवरती जाऊन ग्लोविंग लाईन्समध्ये जाऊन लाईटनिंग बाउन्स नावाचे इफेक्ट ॲड करून व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ॲडजस्टवरती क्लिक करून आपला व्हर्टिकल आपल्या इमेजनुसार ठेवायचे. त्यानंतर ना आता आपला व्हिडिओ जो आहे तो अशा प्रकारे बनवून रेडी होऊन जाईल. तर एक वेळेस व्हिडिओची क्वालिटी वाढवायचे. त्यानंतर ना व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे वरच्या कोपऱ्यातल्या ऑप्शनवरती क्लिक करून. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.